Chhagan Bhujbal वय वर्षे शहात्तर, त्यातली एक्कावन्न वर्षे महापालिका ते मंत्रालय असा राजकीय प्रवास. मूळच्या शिवसेनेत पंचवीस वर्षे आणि मूळच्या राष्ट्रवादीत चोवीस वर्षे. बाळासाहेबांनी नगरसेवक, महापौर, आमदार बनवलं तर शरद पवारांनी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री बनवलं. मुंबईच्या माझगावमधून दोनदा तर नाशिकच्या येवल्यातून चारदा आमदार. पण आजची परिस्थिती काय? आज ना मूळच्या शिवसेनेत ना मूळच्या राष्ट्रवादीत. आधी बाळासाहेबांना सोडलं, नंतर शरद पवारांना सोडलं. पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. साहेबांना सोडलं, भुजबळांचं बळ घटलं. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Chhagan Bhujbal महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव. भुजबळांनी शिवसेना गाजवली आणि राष्ट्रवादी वाढवली हे मान्य, पण त्यांचा राजकीय इतिहास पाहता ज्या शिवसेनेनं त्यांना बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख दिली त्या शिवसेनेलाही त्यांनी सोडलं आणि ज्या राष्ट्रवादीनं त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातली विविध पदं उपभोगायला दिली त्या राष्ट्रवादीलाही त्यांनी सोडलं. मंडल आयोगाला बाळासाहेबांनी केलेला विरोध आणि त्यावरून त्यांच्याशी झालेले टोकाचे मतभेद या कारणावरून ओबीसींचा नेता या नात्यानं त्यांनी शिवसेना का सोडली हे एक वेळ समजू शकतो. पण अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीनं मांडलेल्या वेगळ्या चुलीत भुजबळांनी जाळ घालायला का जावं हे काही उमगू शकलं नाही. ईडीची इडापिडा टाळण्यासाठी की सत्तेसाठी भुजबळांनी साहेबांची साथ सोडली या आरोपांना उत्तर देता देता त्यांची पुरती दमछाक झाली आहे. याच घड्याळात पाहून महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं अचूक टायमिंग साधणाऱ्या भुजबळांच्या हाती आजही ते घड्याळ आहेच, पण त्यांच्या हाती घड्याळ बांधणारा त्या घड्याळाचा मूल मालक मात्र आज त्यांच्या सोबत नाही. गेली वीस वर्षे भुजबळ याच घड्याळाच्या जोरावर नाशिकच्या येवल्यातून सलग चार वेळा आमदार राहिले आहेत. एकेकाळी येवला तसा शिवसेनेचा गड राहिलाय. कल्याणराव पाटलांनी एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असा सलग दोन वेळा येवल्यात भगवा फडकवला. मात्र दोन हजार चार मध्ये येवल्यात भुजबळांची एंट्री झाली आणि तेव्हापासून आज अखेर येवल्यात भुजबळांचं बळ दिसून आलं. त्यांनी दोन हजार चार मध्ये कल्याणराव पाटलांना पाडलं आणि येवल्यात राष्ट्रवादीचं खातं उघडलं. त्यानंतर भुजबळांनी प्रत्येक वेळेस म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकोणीस या कालावधीत कोण राहिले होते येवल्याचे आमदार, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे पंच्याण्णव कल्याणराव पाटील शिवसेना, एकोणीसशे नव्याण्णव कल्याणराव पाटील शिवसेना, दोन हजार चार Chhagan Bhujbal राष्ट्रवादी, दोन हजार नऊ Chhagan Bhujbal राष्ट्रवादी, दोन हजार चौदा Chhagan Bhujbal राष्ट्रवादी, दोन हजार एकोणीस Chhagan Bhujbal राष्ट्रवादी. पण आताची परिस्थिती वेगळी आहे. आता हातात घड्याळ आहेच, पण साहेबांची साथ नाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगेंकडून वारंवार होत असलेली टीका, परिणामी मराठा समाजाचा पत्करलेला रोष, कांदा प्रश्नावरून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये पसरलेली नाराजी आणि महायुतीतील घटक पक्षांच्या नेत्यांचा विरोध या सर्व आव्हानांना त्यांना एकट्यानं तोंड द्यावं लागणार आहे. अशा परिस्थितीत शरद पवारांचं मार्गदर्शन घेण्याचा मार्ग त्यांनी स्वतःच स्वतःच्या हातांनी बंद करून टाकला आहे. दोन हजार नऊ मध्ये पराभूत झालेले शिवसेनेचे माणिकराव शिंदे पाटील पुन्हा एकदा भुजबळांविरुद्ध दंड थोपटून लढण्याच्या तयारीला लागले आहेत. ते यंदा Sharad Pawar गटाकडून लढण्यास इच्छुक आहेत. तिकडं ठाकरे गटाकडून कुणाल दराडे देखील इच्छुकांच्या रांगेत उभे आहेत. एकूणच काय तर भुजबळांची सध्याची स्थिती साहेबांना सोडलं, मनोज जरांगेंना अंगावर घेतलं अशी आहे. या अशा कात्रीत सापडलेल्या भुजबळांना यंदाची येवल्याची विधानसभा निवडणूक आव्हानात्मक ठरणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.